नमस्कार मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाचा आणि सध्याच्या राजकीय चर्चेचा मुद्दा घेऊन आलो आहोत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Devendra fadanvis यांना राजीनामा द्यावा लागेल का आणि त्यासाठी नेमके कोणते कारणे जबाबदार असू शकतात? तर चला या विषयावर सखोल चर्चा करूया. राजकीय वर्तुळात सध्या अशी चर्चा आहे की भाजपच्या हायकमांडकडून फडणवीसांना यांना राजीनामा देण्याचे संकेत मिळाले आहे. हायकमांडने घेतलेल्या या निर्णयामुळे भाजपच्या भविष्याची दिशा काय असेल याचा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला विजय निश्चित असल्याचे दिसत आहे. त्यामुळे भाजपला Maharashtra त निवडणुकीत मोठा फटका बसू शकतो आणि यामुळे फडणवीसांना हटवण्याची तयारी केली जात आहे. फडणवीसांना हटवण्याचे कारण काय, हे प्रश्न उपस्थित होतात की भाजपला Devendra fadanvis अडचणीचे का वाटत आहे? महाराष्ट्रातील लोकसभा निवडणूक झालेल्या खराब कामगिरीसाठी फडणवीसांना जबाबदार धरले जात आहे. अजित पवारांना एन डी एमध्ये आणण्याचा निर्णय त्यांच्या हाती असल्याने त्याचा मोठा प्रभाव पडला. दिल्लीत फडणवीसांना स्थायिकरित्या बोलावण्याची पूर्ण तयारी झालेली आहे. त्यांना केंद्रात मोठी जबाबदारी दिली जाऊ शकते, जसे की केंद्रीय मंत्रिपद, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्षपद किंवा अन्य महत्त्वाची भूमिका. भाजपला विविध धोके संभवतात. आंतरपार्टी असंतोष, विरोधकांचा प्रभाव आणि आगामी निवडणुकीत कमी कामगिरी यासारख्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे फडणवीसांची दिल्लीला नियुक्ती हा एक धोरणात्मक निर्णय ठरू शकतो. फडणवीसांना दिल्लीत जाण्याचे संकेत मिळाले आहेत, परंतु त्यांच्या पुढील भूमिकेची अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाही. या बदलांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील राजकीय वातावरणात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि या विषयावर तुमचे विचार काय आहेत ते सांगा. आपण भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.